Audio Jungle.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आज अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सांगलीत त्यांना अभिवादन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीच्या अध्यक्षा आणि माजी सभापती स्नेहलताई सचिनदादा सावंत, उपाध्यक्ष बिरेंद्र थोरात, उपाध्यक्ष सुजित लोखंडे, सेक्रेटरी प्रफुल्ल ठोकळे, सहसेक्रेटरी अनिल साबळे, खजिनदार चेतन गाडे, सदस्य विकास कांबळे आणि जयंती महोत्सव समितीमधील सदस्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते सुरेश दुधगावकर, किरण कांबळे, नितीन गोंदले, सचिन सव्वाखंडे, विशाल साबळे, हर्षद कांबळे, प्रियानंद कांबळे, रोहित शिवशरण उपस्थित होते.
साली विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन सर्व भारतीयांसाठी दुःखद आणि काळाचा दिवस. स संविधानामध्ये योग्य ते कायदे लिहून बहुजन समाजासाठी भाग्य उजळणारे आणि समता, न्याय, बंधुता आणि धम्माचा मार्ग दाखवणारे, करुणेचा सागर होऊन जनतेसाठी दिनरात तळमळणारे अशा ह्या मा महामानवास जयंती महोत्सव मंडळतर्फे जयंती महोत्सवाच्या वतीने विनम्र अभिवादन करते व आदरांजली वाहते.